नवीन पॉज मशीनमध्ये सिम कार्ड सिलेक्शन करण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला कोणत्या ऑप्शनमध्ये जाऊन आणि सिम एक जी की जिओ आहे आणि सिम दोन जी की व्ही आहे ती कशा प्रकारे सिलेक्ट करू शकतो ते आपण आता पाहू. सर्वप्रथम आपण मशीन सुरू केल्याच्या नंतर इथं कम्युनिकेशन सेटिंग असे आपल्याला ऑप्शन दिसतील. तर या ऑप्शनवर आपल्याला सिम्पली इथं टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर आपल्याला जी एस एम, वायफाय आणि इथरनेट असे तीन ऑप्शन आपल्याला दिसतात. जी एस एममध्ये आपण जे फोर जी सिम कार्ड आपल्या पॉज मशीन दिलेले आहेत ते फोर जी सिम कार्डचं नेटवर्क यूज करून आणि वाटप करू शकतो. त्यानंतर सिम्पली वायफाय जो आहे, जर दोन्ही सिम कार्डचं नेटवर्क आपल्या गावामध्ये किंवा ज्या एरियामध्ये तुमचं दुकान असेल त्या दुकानामध्ये जर नेटवर्कची व्यवस्थित व्यवस्था नसेल, अशा वेळेस मोबाईलचं नेटवर्कसुद्धा इथं वायफायद्वारे आपण जोडू शकतो. परंतु जी एस एमवरच सर्व ठिकाणी चांगल्या प्रकारे आपलं पॉज मशीन वर्क करतं. तर आपण पाहू आता जी एस एमची सिम सिलेक्शन कशी करावं लागतं. तर सर्वात पहिले जी एस एमवर इथं आपण दोन वेळेस सिम्पली टच करायचं आहे. त्यानंतर सेटिंग ऑप्शनवर टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत इथरनेट, वायफाय आणि जी एस एम ऑप्शन मिळेल. तर आपण परत जी एस एम ऑप्शनवर टच करायचं आहे. त्यानंतर सिम सिलेक्शन असं आपल्याला एक इथं ऑप्शन दिसून येईल. त्या ऑप्शनवर आपल्याला टच केल्याच्या नंतर इथं ऑटो, सिम वन आणि सिम टू असे तीन ऑप्शन दिसतात. जेव्हा आपल्याला नवीन पॉज मशीन मिळते त्यावेळेस त्याचं जे सिलेक्शन झालेलं असतं ते ऑटोवर असतं, म्हणजे दोन्ही सिम कार्डचं नेटवर्क मशीन डिटेक्ट करत असते. जे सिम कार्डचं नेटवर्क स्ट्रॉंग असेल ते ऑटोमॅटिकली ऑटो मोडवर असल्याच्या नंतर पॉज मशीन डिटेक्ट करून आणि आपल्याला नेटवर्क देते. परंतु काही वेळेस दोन्ही सिम कार्डचं नेटवर्क स्ट्रॉंग असल्यामुळं जो नेटवर्क आहे सी मशीनचा तो सोडधर करते. अशा वेळेस आपल्याला एकच सिम कार्डवर मशीनला चालवावं लागतं आणि या सेटिंगमध्ये आल्याच्या नंतर सिम वन जी की जिओ आहे त्याच्यावर आपण सिलेक्शन करून घेऊ. त्यानंतर सिम वन सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला सिम्पली बॅक ऑप्शनवर टच करायचं आहे, पुन्हा बॅक ऑप्शनवर टच करायचं आहे आणि क्लोज ऑप्शनवर टच करायचं आहे. या प्रकारे पुन्हा आपण आपल्या मेन पेजवर येऊ. इथं रेंज येण्याचं इथं एक ऑटो ए पी एनचं सिम्बॉल दिलेला आहे, त्यामध्ये आपल्या आता नेटवर्क इथं येईल. नेटवर्क येईपर्यंत आपण थोडा वेळ आता वेट करू.
आता इथं आपल्या मशीनमध्ये नेटवर्क आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. इथं वन असं इथं दर्शवलेलं आहे, म्हणजे सिम एकचं इथं नेटवर्क आलेलं आहे. परंतु फक्त वन इथं लिहून आल्याच्या नंतर लगेच मशीन स्टार्ट होणार नाहीये, कारण की त्याच्या शेजारी वन एल असं आल्याच्या नंतर त्याचं जे जी पी आर एस आहे ते जुळून येतं. एल जेव्हा येईल त्याच्या बाजूला तेव्हा आपण मशीनला M H P D S ऑप्शनवर जाऊन आणि स्टार्ट करू शकतो. आणि इथं जो हा आर डी जो ग्रीन आहे तो ग्रीन असायला हवा. तर आपण थोडा वेळ वेट करू तिथं वन एल येण्यासाठी. आता आपण पाहू शकतो आता आपण पाहू शकतो की इथं वनच्या शेजारी इथं एल आर आलेला आहे. याचाच अर्थ असा की आपण आता पॉज मशीनला समोर स्टार्ट करू शकतो. तर आपण सिम्पली आपला जो ऑप्शन आहे M H P D S या ऑप्शनवर आपण टच करू. आणि आपण मशीन प्रारंभ करू शकतो. या प्रकारे नेटवर्कची जुळणी करून आणि त्यामध्ये रेंज आल्याच्या नंतर आपण आपलं पॉज मशीन स्टार्ट करू शकतो. धन्यवाद.